नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे महाराष्ट्रीयन मॉम इन कर्नाटका. मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे पनीरमध्ये जगातली सगळ्यात सोपी असणारी रेसिपी म्हणजे पालक पनीर. जर आपली मुले पालक खाण्याचा कंटाळा करत असतील तर झटपट दहा मिनिटात बनणारी आणि मुलांनाही खूप आवडणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर एक क्विक रिमाइंडर, आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सगळ्यात अगोदर मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मी दोन जोड्या पालकच्या घेतलेल्या आहेत आणि जवळपास अर्धा किलो पालक आहे हा आणि तो मी पालक ब्लांच करण्यासाठी ठेवला आहे. एक पाच मिनिटे आपल्याला फक्त याला एक उकळी आणायची आहे आणि हा पालक आपल्याला काढून घ्यायचा आहे. पालक काढल्यानंतर लगेचच आपल्याला थंडगार पाण्यामध्ये टाकायचा आहे, ज्यामुळे पालकचा हिरवा रंग तसाच राहील. तर एक दोन मिनिटे पालकमध्ये म्हणजे पाणी पाण्यामध्ये पालक ठेवल्यानंतर आपल्याला यामधलं सगळं पाणी काढून टाकून हा पालक मिक्सरमध्ये ब्लेंड करण्यासाठी टाकायचा आहे. त्याचसोबत टाकायचं आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची. आपल्याला तिखट ज्या प्रमाणात हवं असेल त्या प्रमाणात आपण हिरवी मिरची टाकू शकता. थोडंसं पाणी टाकून हा पालक मी आता ग्राइंड करणार आहे. तर अशा पद्धतीनं फाईन पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे पालकची. आता पालकला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी घेतेय एका कढईमध्ये तेल. आपण तेलासोबत बटरचाही वापर करू शकता. तेल तापल्यानंतर यामध्ये टाकलं मी जिरा. जिरं तडतडल्यानंतर टाकले कांदा, बारीक चिरलेला कांदा टाकलाय. आपल्याला जर मसाल्याचं साहित्य आवडत असेल तर आपण यामध्ये तमालपत्र, दालचिनी आणि मिरे टाकू शकता. लाल रंगावरती कांदा म्हणजे ब्राउनिश झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पालकची प्युरी ॲड करायची आहे. याला जास्त शिजवण्याची आवश्यकता नाही. एक दोन ते तीन मिनिट शिजवल्यानंतर आता आपण यामध्ये ॲड करूया पनीर. पनीर आपण तव्यावरती थोडंसं तेल टाकून फ्राय करूनही टाकू शकता, पण पनीर पालकमध्ये पालक पनीरमध्ये पनीर असं कच्चंच छान लागतं, त्यामुळे त्याचं एक क्रीमी टेक्स्चर राहतो. त्यामुळे मी येथे फ्राय करून घेतलं नाही पनीर. मीठ अगदी थोडंसं टाकायचं आहे. पालक पनीरमध्ये नेहमी हा गोंधळ होतो की पालकला एकदम मीठ कमी लागतं. आणि त्या सेम मिक्सरच्या पॉटमध्ये मी फ्रेश क्रीम घेतली आणि ती ब्लेंड करून आता यामध्ये मी टाकतेय. फ्रेश क्रीम टाकणं एकदम महत्त्वाचं आहे, त्यामुळे पालक पनीर एकदम टेस्टी बनतं.
झटपट बनणारी आणि एकदम टेस्टी अशी ही रेसिपी असते. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चिमूटभर हळद आणि थोडंसं लाल मिरची पावडर. आपण अगोदरच हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे फक्त मी अगदी चिमूटभर लाल मिरची पावडर टाकली आहे. आणि मी आता वरतून एक अर्धा चमचा बटर ॲड करते. आपल्याला जर फोडणीमध्ये बटर टाकायचं असेल तर आपण फोडणीमध्येही टाकू शकता किंवा आताही आपण टाकू शकता. अशा पद्धतीनं आपलं पालक पनीर एकदम तयार आहे. कुठलाही मसाला लागत नाही, काहीच लागत नाही याला, एकदम टेस्टी बनतं हे. वरून क्रीम स्प्रेड केल्यानंतर आणि कोथिंबीर भुरभुरल्यानंतर पालक पनीर एकदम रेडी आहे. आपल्याला ही माझी आजची रेसिपी आवडली आहे असं मी समजते. Thank you for watching. Bye bye.